जयसिंगपूरमध्ये शिट्टी वाजणार काय?
नक्कीच वाजणार, यात काय शंकाच नाही. जयसिंगपूर नव्हे, शिरोळ, कुरुंदवाड ते सगळीकडे वाजणार. ते शिट्टी शिट्टी. राजर्षी शाहू आघाडी सगळीकडे विजयी होणार, ह्यात काही शंका नाही आहे. Are you like to speaking for English language? I am an motivational speaker. All college student is my fan. मी सांगेन तिकडे ते मतदान करायला लावणार त्यांनी. संपूर्ण सांगली, शिरोळ, कुरुंदवाड की जयसिंगपूरमध्ये. I am an motivational speaker. My subject is student memory power development, moral values, concentration. Concentration lead to perfection, perfection to confidence, confidence to success, and success finally lead to happiness. All student is like in Rajarshi Shahu Aghadi panel. Okay.
जयसिंगपुरात जयसिंगपुरात यड्रावकर गटाला ताकद मिळेल का?
शंभर टक्के मिळणार, यात काही शंकाच नाही. विचारायचं काय करायचं नाही.
आता तुम्ही एवढं जन फिरताय जयसिंगपूरमध्ये, काय वाटतंय तुम्हाला जयसिंगपूर?
हो, नक्की येणार उमेदवार, निवडून येणार संजय पाटील यड्रावकर.
काय असं का वाटतंय तुम्हाला निवडून येईल?
अहो, युवकामध्ये जे जोश आहे ती डोळ्यानं बघितलं, कानानं ऐकलं, तिने बोलायला लागलं. हां, त्यांचं काम आहे ना, त्यांचं दादाचं मला जबरदस्त काम आहे संपूर्ण तालुक्यात, म्हणजे महाराष्ट्रामध्ये. जरा इकडे द्या.
शिट्टी वाजणार काय?
नक्की वाजणार म्हणून सांगितलं नाही काय? एक बार बोल दिया, दो बार बोल दिया, फिर क्या बार बार पूछते हो? बजेगी, क्यों नहीं बजेगी?
जयसिंगपूरमध्ये कोणत्या गटाची ताकद आहे जास्त?
राजर्षी शाहू आघाडीची ताकद आहे यड्रावकरांची. नक्कीच नक्की सगळ्या सीटा येणार, किती पण असू देत ते.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.